नमस्कार, Shweta's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण उडदाच्या डाळीचं वरण किंवा घुटं बनवणार आहोत. याला मिसळीचं वरण असंही म्हटलं जातं. हे वरण खूप पौष्टिक असतं. थंडीच्या दिवसात आणि पावसाळ्यात हे आवर्जून खावं असं म्हटलं जातं. तर उडदाच्या डाळीचं खमंग आणि झणझणीत वरण कसं बनवायचं ते आज आपण पाहूयात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. उडदाच्या डाळीचं वरण बनवण्यासाठी आपण इथे अर्धा कप उडदाची डाळ घेतलेली आहे. ही सालासकट उडदाची डाळ आपण घेतलेली आहे आणि त्यासाठी एक टेबलस्पून इतकी चणा डाळ आपल्याला घ्यायची आहे. आता या दोन्ही डाळी मिक्स करून आपण त्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर तीन ते चार तास पाण्यामध्ये आपण त्या भिजवून ठेवल्या होत्या. तर आता या डाळी पाण्यामध्ये भिजल्यानंतर आपण कुकरमध्ये घालून याला तीन ते चार शिट्ट्या काढून घेणार आहोत. आता डाळ शिजेपर्यंत या वरणासाठी लागणारं वाटण आपण करून घेऊयात. तर वाटण बनवण्यासाठी एका कढईमध्ये आपण साधारण एक ते दीड चमचा तेल घेतलेलं आहे. आता या तेलामध्ये आपण एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तो आपण यामध्ये घालणार आहोत. आता हा कांदा आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असताना आपल्याला तो एकसारखा हलवत राहायचा आहे आणि कांदा व्यवस्थित गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. तर आता इथे तुम्ही पाहू शकता कांद्याला छान ब्राऊन कलर आलेला आहे. आता यामध्ये आपण खोबरं घालणार आहोत. तर यामध्ये आपण पाव वाटी इतकं सुकं खोबरं घालणार आहोत. आता हे सुकं खोबरं सुद्धा आपल्याला साधारण गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता सुकं खोबरं पण आपलं छान परतून झालेलं आहे. आता खोबऱ्याला गोल्डन कलर आल्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत आणि आता हे कांदा आणि खोबरं आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. आता कांदा आणि खोबरं थंड झाल्यानंतर आपण ते मिक्सरच्या पॉटमध्ये घालणार आहोत. आणि आता यामध्ये अर्धा इंच आलं आपण बारीक चिरून घेतलेलं आहे ते आपण यामध्ये घालूयात आणि एक दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत आणि आता हे आपण वाटून घेऊयात. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूयात, साधारण दोन ते तीन टेबलस्पून इतकं पाणी आपल्याला यात घालायचं आहे आणि परत एकदा आपण हे व्यवस्थित वाटून घेऊयात. तर आता इथे तुम्ही पाहू शकता असं अगदी बारीक आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे.
उडदाची डाळ आपण कुकरमध्ये शिजायला ठेवली होती, तर डाळ पण आपली छान शिजलेली आहे. आपण चेक करून पाहूयात. तुम्ही पाहू शकता उडदाची डाळ आपली छान शिजली आहे. आता आपण ती घोटून घेऊयात. तर ही डाळ व्यवस्थित आपल्याला घोटून घ्यायची आहे. उडदाची डाळ शिजायला थोडा वेळ लागतो, त्यासाठी आपण ही डाळ भिजवून ठेवली होती, पण तुमच्याकडे जर भिजवण्या इतका वेळ नसेल तर नाही भिजवली तरीसुद्धा चालेल, पण मग कुकरला त्यासाठी जास्त शिट्ट्या काढून घ्याव्या लागतील. तर आता इथे तुम्ही पाहू शकता आपली डाळ पण छान घोटून झालेली आहे. इतपत ही डाळ आपल्याला घोटून घ्यायची आहे. आता डाळ घोटून झाल्यानंतर यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी घालणार आहोत. तर या डाळीमध्ये पाणी घालताना आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तर अर्धा ग्लास गरम पाणी आपण यामध्ये घातलेलं आहे आणि नंतर वरण करताना जसं पाणी आपल्याला लागेल त्याप्रमाणे आपण पाणी घालायचं आहे. आता आपण या वरणाला फोडणी करून घेऊया. त्यासाठी एक तीन ते चार चमचे तेल आपण कढईमध्ये गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे. आणि आता त्यानंतर यामध्ये आपण जे मगाशी वाटण करून घेतलेलं होतं ते वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता हे वाटण आपण या फोडणीमध्ये मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपण मसाले घालूयात. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ आपल्याला घालायचं आहे. आणि आता हे सगळे मसाले आपण या वाटणामध्ये मिक्स करून घेऊयात. आणि आता या वाटणाला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता वाटण परतून झाल्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. आता ही कोथिंबीर सुद्धा या वाटणामध्ये मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता वाटण आपलं व्यवस्थित परतून झालेलं आहे आणि वाटणाला छान तेल सुटलेलं आहे. आणि त्यानंतर आता ही घोटलेली डाळ आपण यामध्ये घालणार आहोत. आणि आता हे वाटण आणि डाळ व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये साधारण पाऊण ग्लास इतकं पाणी मी घालत आहे. तर गरम पाणीच इथे मी परत घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला जितकं पाणी लागत असेल, डाळ जितकी पातळ किंवा घट्ट हवी असेल त्या अंदाजानुसार तुम्ही पाणी घालू शकता. आता गॅस थोडा मोठा करून आपण या डाळीला उकळी येऊ देऊयात.
आता या वरणाला छान उकळी आलेली आहे. या वरणाची टेस्ट पाहून इथे तुम्ही मिठाचं प्रमाण ॲडजस्ट करू शकता. आपण मगाशी वाटण परतत असताना मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मी इथे परत मीठ घालत नाही आहे. आता हे वरण आपण एका बाजूला उकळत ठेवूया आणि दुसऱ्या बाजूला एका तडका पॅनमध्ये आपण एक दोन ते तीन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर यामध्ये एक पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आपण बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तो लसूण आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि गोल्डन कलर येईपर्यंत लसूण आपल्याला तळून घ्यायचा आहे. आता लसणाला गोल्डन कलर आल्यानंतर यामध्ये आपण सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत. तर एक सुकी मिरची आपण त्याचे दोन तुकडे करून ती यामध्ये घातलेली आहे. आता लसूण छान गोल्डन कलरवर झाल्यानंतर आपण आता या वरणाला तडका देणार आहोत. तर त्यासाठी आता यामध्ये मी अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्हाला किती तिखट हवं तेवढं तुम्ही तिखट यामध्ये घालू शकतात. आणि आता हा खमंग तडका आपल्याला या वरणावर द्यायचा आहे आणि लगेच त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता खूप खमंग असा तडका या वरणाला बसलेला आहे. अशा पद्धतीने तडका दिल्यामुळे वरण वरणाची टेस्ट छान होते आणि झणझणीतसुद्धा हे वरण लागतं. त्यामुळे असा तडका देणं खूप आवश्यक आहे. आता तडका देऊन झाल्यानंतर आपण वरून बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालणार आहोत आणि आता परत एकदा हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि अजून एक दोन मिनटं आपण हे वरण उकळू देणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपलं वरण छान तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे वरण आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊयात. तर खमंग, झणझणीत आणि अतिशय टेस्टी असं हे उडदाच्या डाळीचं वरण किंवा घुटं तयार आहे. हे वरण पोळीसोबत, भाकरीसोबत खायला अतिशय छान लागतं. थंडीच्या दिवसात आणि पावसाळ्यात हे वरण सुपासारखं प्यायला देखील एक वेगळीच मजा येते. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. Thank you.